हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं AG किचनमध्ये. आणि आज बनवणार आपण नॉनव्हेज चिकनची करी कशी बनवायची. तर फ्रेंड्स, त्यासाठी मी अर्धा किलो chicken जे आहे ते आणलं आहे, gavathi chicken आणलं आहे. अर्थात मित्रांनो, गावठी किती आहे माहीत नाही, आपलं मुंबईतलं हे chicken आणलं आहे, परंतु गावाकडची भाजी कशी बनवली जाते ते मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर कमेंट्स करायला विसरू नका. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया. हे gavathi chicken जे आहे हे कसं बनवायचं. अर्थात साधं chicken असेल तेही याच पद्धतीने बनवा, chicken अतिशय चविष्ट लागेल. साधारणतः मित्रांनो, आधी काय करायचं आपल्याला, तर ते chicken जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. गावठी असेल तर एक सिटी पुरेशी असते. मात्र जर आपण कुकरमध्ये जर याचं झाकण न लावता जर आपण तिला याच्यातच शिजवली तेही खूप चांगलं असतं. तर मित्रांनो, तेल टाकलं आहे, तेलामध्ये थोडं माझ्याकडनं तेल बोलण्यात बघा गरम झालं आणि त्याआधी जिरं टाकलं गेलं. मात्र तुम्ही असं करू नका, थोडं गरम होऊ द्या आणि मग त्यामध्ये जिरं आणि राई टाका. त्याचप्रमाणे मित्रांनो, थोडंसं तेजपत्ता असेल तर तोही टाका, 2-3 काळी मिरी टाका. त्यामुळे या सूप जे थोडक्यात हे सूप तयार होणार नाही का, त्याला खूप छान चव येते. एक बारीक चिरलेला कांदा जो आहे ना तोही त्यामध्ये घाला आणि बघा तुम्हाला हे सूप जे जे आपण भाजीत टाकणार आहोत ते असं आपल्याला प्यायलाही किंवा खूप छान वाटतं. विशेषतः ज्यांचे पाय वगैरे दुखतात त्यांच्यासाठी ते खूप चांगलं आहे. मित्रांनो, हा जो कांदा आहे हा थोडा लालसर होईपर्यंत आपण याला काय करायचं आहे तर मीडियम फ्लेमवरती याला चांगला भाजून घ्यायचा आहे, करपवून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा हलवून घ्या. अतिशय आता गरम तेल झालेलं आहे आणि हा कांदा जो आहे हा बऱ्यापैकी आता इथे तळला गेला आहे. बघा त्याचा जो कलर जो आहे तो चेंज व्हायला लागला आहे. आणि आता यामध्ये जे आपण chicken आणलेलं आहे ते यामध्ये घालून देऊया. बघा मित्रांनो, हे नीट लक्षात घ्या, यामध्ये मीठ आणि हळद मी अजून घातलेली नाही. आणि हे chicken जे आहे ते यामध्ये म्हणजे फक्त थोडक्यात तेलामध्ये टाकतोय. आणि जर समजा तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर गावरानी तुपात जर केलं ना तर अतिशय सुंदर लागतं ते चिकन सूप म्हणून खूपच छान लागतं. त्यामुळे तुम्ही त्याचाही पर्याय निवडू शकतात. आता बघा, हे chicken जे आहे हे मी या तेलातच थोडंसं 2 मिनटं फक्त परतवून घेणार आहे आणि नंतर यामध्ये आपण पाणी जे ते घालणार आहोत. आता सूप तर अतिशय सोपं बनतं. आता मित्रांनो, यामध्ये बघा लसणाच्या पाकळ्या आहेत ना त्या मी याच्यात टाकल्यात. आता लक्षात घ्या, लसणाच्या पाकळ्या मी तळल्या नाहीत कांद्याबरोबर, त्या वरून टाकल्या. याला एक विशेष कारण आहे, कारण की तळल्यामधले ना त्याच्यामधलं जे महत्त्वाचं घटक आहे, रासायनिक पदार्थ आहे, तो थोडा कमी होतो. त्यामुळे ते वाफवल्या तर त्याचा फ्लेवर खूप छान बसतो. त्यामुळे ही काळजी तुम्ही आता घ्या.
आणि गावाकडे जर बघितलं तर पूर्ण अख्खीची अख्खी जी लसणाची कांडी टाकली तेही खूप छान लागतं. आणि अशा पद्धतीने साधारण तुम्हाला किती पाणी पाहिजे त्यानुसार पाणी टाकून त्यामध्ये हळद घाला. आता हळद घातल्यानंतर यामध्ये राहिले फक्त मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपल्याला करायचे आहे नेमकं आपण भाजी कशी करणार आहोत त्याची तयारी करणार आहोत, ते खूप महत्त्वाचं व्हिडिओ आहे. हे तर आपण कोणीही सहज बनवू शकतो, पण तू भाजी जी आहे ना ती अतिशय सुंदर बनणार आहे. आणि याला मित्रांनो तुम्ही झाकून द्या. जर समजा कुकरमध्ये केलं असेल तर मात्र नीट लक्षात घ्या, जास्त शिजणार नाही याची काळजी घ्यायची, कारण की हे मटण नाही chicken आहे, कारण की हे लगेच शिजतं. अशा पद्धतीने मित्रांनो हे झालं. याच्यात थोडी कोथिंबीर टाकून याला तुम्ही झाकून द्या. आता आपण घेऊया नेमकी भाजी कशी तयार करायची ते बघूया. त्याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो अख्खा कांदा जो आहे तो गावाकडे तर आमच्याकडे चुलीमध्ये टाकून देत होते, त्या चुली होत्या, परंतु शहरामध्ये बघितलं तर मग आपल्याकडे ते नसतं. तर याच्या मोठे कांदे घ्यायचे, त्याच्या 4 फोडी करायच्या आणि त्या तव्यावर टाकून द्यायच्या. आणि खोबरं जे साधारणपणे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे मी, अर्ध्या वाटीपेक्षा अर्थात कमी आहे तेवढं खोबरं घेतलं आहे. आणि याला चांगलं भाजून आपल्याला घ्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. त्याचप्रमाणे लसणाच्या पाकळ्या त्या वापरा. मित्रांनो लसणाचा वापर थोडा जास्त करायचा मटणामध्ये, खूप छान देतं. साधारणपणे 1.5 इंच जे आहे, सॉरी हां 1.5 इंच एवढं आपण 1.5 इंचापेक्षा थोडं कमी असेल अंदाजे मी अद्रक आलं घेतलं आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. खरं कांदा जो आहे तो भाजला जायला हवा, त्यामुळे त्याला आपण उलटसुलट करू शकतो. ॲक्च्युली मित्रांनो कांदा जो आहे ना आम्ही गावाकडे चुलीवरच भाजत असत, इथे मात्र ते गॅसवर ठेवताना आता मागे आपण ते बघितलं पण होतं, ती जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्या अन्नपदार्थामध्ये जाऊन वेगवेगळे रोग होतात असं ऐकलं होतं. त्यामुळे थोडा वेळ जातो तव्यावरच भाजा, जेणेकरून प्रत्यक्षात त्या गॅसची फ्लेम आपल्या या कांद्याला लसणाला लागणार नाही. त्यामुळे तो पर्यायही आधी आपण करत होतो, परंतु आता शक्यतोवर त्याचे वेगवेगळे इफेक्ट्स आपल्या शरीरावर झालेले दिसून येत आहेत. त्यामुळे आपण तव्याचा वापर करून आपण ते भाजून घेऊया. बघा इतके जर भाजले तर आपल्याला कळतं आहे आतमधला जो कांदा आहे ना तो चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे, नरम झालेला आहे. आणि याची आपल्याला पेस्ट बनवायची. नीट लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये काय काय टाकलं होतं मी, तर याच्यामध्ये फक्त कांदे, आले, लसूण आणि खोबरं हे भाजून घेतले. बघा या पद्धतीने भाजून घेतले आणि याला थोडं गार होईल तोपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे. आता इकडे धने टाकलेत, त्याचप्रमाणे दालचिनी टाकली आहे, एक इलायची टाकली आहे, काळी मिरी आणि लवंग टाकलं आहे. या पद्धतीने याला थोडं फक्त 1 मिनटं याला परतून घ्या, कारण की याचं टेस्ट खूप छान येते. नंतर मित्रांनो तिखट होण्यासाठी तीन मिरच्या घेतल्यात, त्यांना मी कापून घेतल्यात, थोडी कोथिंबीर घेतली आणि या सर्वांचं वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इकडे आपलं सूप जे ते थोडक्यात बघा तयार झालं आहे, अतिशय सुंदर सूप जे हे तयार झालं आहे. असंही जर ते प्यायला दिलं तरी चालतं. आता आपण नेमकी भाजी कशी करायची आहे त्याकडे वळणार आहोत. त्यासाठी मित्रांनो कोणतीही नॉनव्हेजची भाजी असेल, मटन, chicken, माशांना थोडं ऑइल कमी लागतं, परंतु यांना थोडं ऑइल जे ते जास्त लागतं आहे. पण chicken आहे आणि गावठी आणलं आहे मी, त्यामुळे 2 पळ्या पुरे झाले.
आता या पद्धतीने बघा, एक तेजपत्ता, त्याचप्रमाणे जिरे, राई हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल जे ते तापतंय चांगलं, त्यांना तापल्यानंतर यामध्ये मित्रांनो आपल्याला थोडं हिंगही टाकायचं आहे. हिंगामुळे खूप छान चव जी येते आपल्या या भाजीला येते. अशा पद्धतीने हे पूर्णपणे मिश्रण अतिशय स्लो गॅस केला आहे मी आता, ते टाकून घ्यायचे. आणि आपण जे मिक्सरमधनं वाटण बनवलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं मित्रांनो. खरी मेहनत इथे, खरं हे जो आहे, हा जो मसाला आहे, हा जो वाटण आहे, हे चांगल्या पद्धतीने भाजलं जायला पाहिजे. आता जोपर्यंत हे जे मिश्रण आहे तेल सोडत नाही तोपर्यंत याला 3-4 मिनटंपर्यंत आपण काय करायचं आहे, याला भाजत राहायचे. भाजत राहता राहता फिरवतही राहायचे, कारण की कसं आहे ते खाली ते लागू शकतं. कारण की आपण हे मिश्रण जे बनवलं त्यामुळे थोडं पाणी टाकावं लागतं आपल्याला, ते पातळ होण्यासाठी किंवा ते बारीक होण्यासाठी. त्यामुळे पाण्याचा जो अंश यामध्ये असतो त्यामुळे ते खाली लागण्याची शक्यता असते. या पद्धतीने याला नेहमी चालवत राहायचं आहे, आपला जो चमचा आहे तो फिरवत राहायचा आहे. या पद्धतीने याला फिरवत राहा. अजून बघा तेल सुटलेलं नाही आहे, आणि तेल सुटलं तर समजायचं की हे खरपूस भाजलेले आहेत. आणि मात्र त्यानंतरच आपले मसाले जे आपण टाकायचे आहेत तोपर्यंत मसाले टाकण्याची घाई करू नये, नाहीतर आपले जे मसाले आहेत त्याची चव जाते, ते जळून जाऊ शकतात. आता बऱ्यापैकी बघा मित्रांनो, जर तुम्ही बघितलं खाली आजूबाजूला तेल सुटलंय. आता आपण मसाले टाकायला घेऊया. धने पावडर थोडं साधारणपणे 1.5 चमचा धने पावडर, 1.5 चमचा आपण टाकलं आहे जिरा पावडर, आणि यामध्ये पुन्हा 2 चमचे जो तो आपला घरगुती जो मसाला आहे तो आपण टाकायचा आहे. आणि चिकन मसाला जो आहे तो यामध्ये जवळजवळ 2.5 चमचे टाकायचा आहे. हा चिकन मसाला मी टाकला आहे. आता कोणताही असू द्या, त्याला एक वेगळी चव येते, एक वेगळा स्मेल येतो, अतिशय छान असा वास येतो. बघा वासही तिथे ऐकू येत आहे, सॉरी वासही खूप छान येत आहे, सॉरी. आणि अशा पद्धतीने हे मिश्रण जे आहे ते आपण चांगलं हे करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये नंतर आपण टाकणार आहोत चटणी. हे लक्षात ठेवा, आपण मिरच्याही यामध्ये 3 टाकल्या होत्या, त्यामुळे चटणी जी आहे तिचं प्रमाण थोडं कमी असावं, पण कलरही तिचा खूप छान येतो, त्यामुळे ती असायला हवी. अशा पद्धतीने मित्रांनो हे मिश्रण जे चांगलं भाजून घ्यायचं. नंतर शेवटी येईल थोडीशी हळद, आणि हे जे मिश्रण आहे आता पुन्हा एकदा चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो राहायला हवी. मसाला टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लो असायला हवी. आणि आता बऱ्यापैकी आपलं जे मिश्रण आहे त्याने तेलही सोडलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे चिकनचे जे पाणी आपण होतं ते आपण टाकूया. अशा पद्धतीने हे चिकनचं पाणी यामध्ये टाकतोय. थोडं पाणी टाकून पूर्ण याला हलवून घ्यायचं आहे.
ओके, आता आपली जी भाजी ती बघा सुरुवातीलाच किती तेल सोडायला लागली आणि पुन्हा एकदा भाजी तयार झाली की ती आपलं तेल जे ते सोडणार आहे. आणि आता सगळं पाणी जे आपण यामध्ये घालूया. अतिशय कमी वेळात सुंदर अशी गावाकडे भाजी होती तयार होते. आणि बघा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे येसूर किंवा डाळिया किंवा बेसनचं पीठ आपण घालणार नाही आहोत, कारण की आपण मसालाच इतका छान बनवला आहे. आणि आता जे पीसेस आहेत ते आपण या चिकनचे पीसेस याच्यामध्ये टाकूया. chikan शिजलेलं बऱ्यापैकी, त्यामुळे जास्त टाकण्याची गरज नाही. आता आपली भाजी जी तयार आहे आणि यामध्ये आपण वरून घालूया कोथिंबीर. अशा पद्धतीने बघा मित्रांनो, कलर इतका सुंदर आहे, ती चवीला तशीच ही चिकनची भाजी लागते. या पद्धतीने बघा तुम्ही, अतिशय जाडसर झाली आपली भाजी. कारण काय तर आपण कोणत्याही प्रकारचं पीठ वापरलं नाही, पण तो मसाला जो आहे तो चांगला भाजला आहे आणि त्यामुळे तो लगेच पाण्याबरोबर वितळला आहे. आता आपण करूया, आपली भाजी रेडी आहे. आता आपण वाढूया. खूपच कलर छान आला आहे. आणि मित्रांनो सर्व करा आणि सर्व आनंदाने खा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट्समध्ये आणि अशा पद्धतीने नक्की बनवून बघा.